हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओसाठी दिलेल्या भरभरून प्रेमासाठी खूप मनापासून तुमचे आभारी. कमेंटचे रिप्लाय जे आहे ते निम्मे दिले, निम्मे राहिले, कारण मी गेलेले होते काल बाळूमामाला, यायला खूप लेट झाला, त्यामुळे थोडेसे राहून गेलेले आहेत. जसं तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला की गाडी वगैरे शिकून आले मी तिकडून आणि त्याच्यानंतर हे जे सगळं मी काढून ठेवलेलं होतं तेवढं सगळं होतं. त्याला पूर्वनियोजन जे मी म्हणते महिन्याचं माझं किंवा महिन्यापेक्षा एक्स्ट्रा, आणि एवढं काय डाळी एवढं आपण महिन्याला खात नाही आहे. थोडंफार सामान जास्त असतं, थोडंफार सामान कमी असतं, म्हणजे कुठली गोष्ट कमी जास्त होऊ शकते. पण एक महिन्याची तयारी म्हणा, मी खूप वेळा म्हणलेलं आहे की माझं राहून गेलेलं आहे काम बऱ्यापैकी. इकडच्या ह्याच्यात आल्यापासून तर राहूनच गेलेलं आहे. आपण आधीच्या घरचे जर व्हिडिओ बघितले तर तुम्हाला दिसेल, अगदी 3 वर्षापासून तुम्ही जर व्हिडिओ बघितले ना तर मी पूर्वनियोजन जे असते ते हे करते. कारण हे बघा, मुलका मागायचा आपण बाजार आणतो, आता बघायला गेलं तर पिशवीच्या बुडाला आणि पैसे भरपूर अशी गत आहे किराणाची. मग आपण खूप साऱ्या गोष्टी आणतो तेव्हा त्या गोष्टी व्यवस्थित आणि नीट स्टोअर करून ठेवल्या, व्यवस्थित ठेवल्या तर जास्त दिवस जातात पण. आणि सतत एक महिन्यानंतर जेव्हा आपण बघतो ना तर त्यावेळेला आपल्याला काय शिल्लक आहे, कुठं काय अशा गोष्टी पण कधी ठेवलेल्या असतात की डब्यामध्ये आपल्याला माहीत पण नसतं, बऱ्याच वेळेला असं होतं. तर ते सगळं जे आहे ते ह्यावेळेला तुमचं सगळं बाहेर निघतं. म्हणून हे गरजेचं आहे महिन्याचं, जेव्हा कधी आपण किराणा आणतो तेव्हा जेवढ्या डाळी असतात ना त्या डाळी सगळ्या मी चाळून घेते, कारण एखादा खडा किडा जर असेल तर पडून जातो. आणि उरलेली जी काही कडधान्य डाळी सगळ्या नीट करून ठेवते. हलकी हलकीशी नजर जरी टाकली तरीही होतं, कारण एवढं काही असं खराब साहित्य नसतं. त्यात मी लूजमध्ये आणलेले असतात, काही काही जण पॅकेजिंगमध्ये जे आणतात ना ते एकदम निवडक असतं. लूजमध्ये जेव्हा तुम्ही घेता ना तर थोडंफार त्याच्यामध्ये असतात खसपट वगैरे तर असतंच. शेवटी प्राईज आणि पैसे जे आहेत ना त्या त्या हिशोबानंच असतात, निवडक मालाला वेगळे. पिठं जे आहेत त्याच्यामध्ये बेसनाचं पीठ, तांदळाचं पीठ, तर सोबतच आपला मैदा, हे जे आहे ते व्यवस्थित चाळून ठेवते आणि त्याच्यामध्ये एक एक म्हणजे तमालपत्र टाकायचं. मी रवा जो आहे तो यावेळेला भाजलेला नाही, कारण रवा जो आहे तो मी फ्रीजला ठेवणार आहे. आपला आता एवढा आहेच फ्रीज, तर त्यामुळे मी विचार केला की कशाला भाजून ठेवायचं, जेव्हा गरज आहे तेव्हा भाजूया. आणि शक्यतो ज्यांना असं वाटतं की बाबा मी ठेवू शकत नाही तर त्यांनी ना रवा जो आहे तो विदाऊट तेल टाकतासुद्धा भाजून ठेवला तरी पण चालतो. मी तेल टाकून भाजून ठेवायचे मला कमेंट यायचं की ताई वास येत नाही का, तर हो, वास जास्त दिवसानंतर येतो, म्हणूनच तुम्ही काहीही न टाकता जरी भाजून ठेवला तरी ते टिकतं व्यवस्थित. ह्या दोन जे भरण्या आहेत ना, 3 भरण्या, ह्या 150च्या आसपास मला मिळालेल्या होत्या. इथं जवळपासच्या शॉपमधून मी घेतलेल्या होत्या. मग त्याच्यामध्ये मी त्या भरून ठेवलं. डबे वगैरे बऱ्यापैकी वाळलेले होते, थोडंसं फॅन लावलं. बऱ्याच जणांच्या कमेंट असतात की ताई चिलटं होणं किंवा ते डब्यांमध्ये ना पाखरं होतात बघा, काही कमेंट होत्या.
पाखरं होतं तर ते दमट वातावरण जर झालं ना तो प्रॉब्लेम येतो. सगळं साहित्य काढा, स्वच्छ डबे कोरडे करा घासून व्यवस्थित आणि मग सगळं साहित्य कोरडं करून भरा, होत नाहीत. काही ठिकाणी बघा पावसाळ्यामध्ये हा प्रकार जो आहे तो जास्त बघायला मिळतो. मला पण आधी होता 3-4 वर्षापूर्वी, पण त्या त्या गोष्टी मी ज्या वेळेला करत करत गेले व्यवस्थित सगळं जागच्या जागी, त्या त्या वेळेला मला तो प्रमाण जे आहे ते कमी दिसलं आणि आता तर नाहीच, म्हणजे पाखरं वगैरे असं काही होत नाही आहे. त्यात व्यवस्थित तुम्ही हे केलं आणि तमालपत्र जे असतात ना एक दोन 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 प्रत्येक ह्याच्यामध्ये डब्यामध्ये टाकून ठेवा. तर असो, काल ना हा ड्रेस खूप साऱ्या जणींना आवडला, निळा कलर तर खूप आवडला आणि एक ताई म्हणत होते आणि आला पुन्हा निळा कलर. तर हो, आणि सगळ्यांनी पसंती दिली बरं का कलरला. मला वाटत होतं की कलरबद्दल आणि काही कमेंट येतात का, पण सगळ्यांना आवडला. आणि मला प्राईज विचारण्यात आलेली होती. मी प्राईज का सांगितली नाही काल, कारण ज्यांचे ज्यांचे जिथल्या तिथल्या एरियात पार्सल जातात त्या त्या हिशोबानं असेल, डिलिव्हरी चार्जेस वगैरे सगळं पकडून ती ताई सांगेल ह्या हिशोबानं. पण मी किती दिले सांगते, तर मी 1500 रुपये दिलेले आहेत दोन्ही ड्रेसला, सोबत डिलिव्हरी चार्जेससाठी. मग आता तुम्ही जिथं असाल तिथं साहजिक आहे थोडंफार तुम्हाला फरक पडणार आहे. अजून एक गोष्ट की कपडा क्वालिटी सगळं A1 आणि बेस्ट आहे. मी सांगेन की 700-750 रुपये याला तरी जास्त नाहीत, कारण का प्युअर कॉटन आहे आणि पॅन्टीला ना सोबत किसी आहे, त्यामुळे ती एक गोष्ट चांगली आहे.
टायमिंग 9:15 झाले, 9:15 वाजले तरी मी ठेवतेच बघा. हा पूर्ण पगडा. आता मोठे डबे झालेत, पण हो हे सगळे आहेत ना, हे क्लीन करणार आहे, कारण खूप चोपड चोपड झालेले आहेत. एकदा हे क्लीन करून डबे ठेवले की मग किचनचं जास्त काही नाही आहे. अजून शेंगदाणे भाजायचे आहेत, खोबरं आणि सोबत इकडं अजून थोडंफार सामान आहे, हे सगळं ठेवायचं आहे. ही कॅबिनेट जी आहेत ना ही पुसून घेणार, ही पुसून जिथल्या तिथं इथं ठेवून देते पहिला जे जे काय आहे ते, आणि मग बाकीचं इतर हळूहळू, कारण 9:15 वाजलेले आहेत त्यामुळं एवढा काही जास्त वेळ झालेला नाही आहे.
सगळे डबे जे आहेत ते व्यवस्थित भरले, जे जे रिकामे होते, कारण आता पुढचं साहित्य आपल्याला नंतर डोक्यात येतं की बाबा हे ठेवायचं ते ठेवायचं, त्यामुळे 2-4 डबे एक्स्ट्रा शिल्लकच ठेवते मी, कारण ते पुन्हा भरले जातात, काही ना काहीतरी आपण करतोच. तर जे आजीनं म्हणजे खिसलेलं खोबरं होतं ना ते खोबरं मी आता भाजून घेत आहे. फ्रीजलाच ठेवणार आहे पण थोडंसं भाजून ठेवणार आहे, कारण काय होतं ना प्रत्येक रेसिपी बनवताना ना आपण ते खोबरं भाजत बसतो, ते भाजायला नको म्हणून मी हे करणार आहे. शेंगदाणे जे आहे ते लगे हात काढले आणि आता एअर फ्रायरला मी जे आहे ते भाजून घेणार आहे. खूप छान भाजले जातात, अगदी डाग पण पडत नाही आहे. छोट्या छोट्या कारणांसाठी ना एअर फ्रायर खूप फायदेशीर आहे. अगदी कुठली वस्तू गरम करायचं असू दे, कारण मायक्रोवेव्ह जेवढं काम करतं तेवढंच एअर फ्रायरसुद्धा करतं, असं माझा तरी अनुभव आहे. बाकीचा आता मला माहीत नाही, प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं करण्याच्या पद्धती वगैरे. लावून दिलेलं आहे 10 मिनिटासाठी 2-3 वेळा काढायचं, आधीमध्ये 2-3 वेळा हलवायचं. इथंपर्यंतच मी शेअर केलं, कारण मला खूप सारं काम पडलेलं होतं पुढं, मला आवरायचं होतं दुसऱ्या दिवशी आणि माझी धावपळ होती, त्यामुळे मग रात्री 11:30-12 वाजल्या सगळे आवरेपर्यंत. मोबाईल पण स्विच ऑफ झाला. हा दिवस आहे दुसरा.
या दिवशी होता शुक्रवार, अमावस्या. माझी जाण्याची गडबड होती, मुलांची डब्याची होती. दादा सकाळी जाऊन येणार होते दुपारी, म्हणजे आम्ही दुपारच्या पुढे जाणार होतो. आज ना खूप छान अशी साधी सिंपल कारल्याची भाजी मी बनवत आहे. त्याच्यासाठी एक मोठा कांदा घेतलेला आहे उभा चिरून, तेलामध्ये अगदी तांबूस होईपर्यंत मी भाजून घेणार आहे. कुठलाही टोमॅटो घातलेला नाही आहे. आलं, लसूण, कोथिंबीर आणि कांदा आणि थोडंसं मी घेतलेलं होतं खोबरं. तीळ नाही, कुठलाही खडा मसाला नाही, काहीही नाही आहे. खूप साधी सिंपल कारल्याची भाजी जरूर करून बघा. पण हो, त्याच्यासाठी मी काय केलेलं, हे सगळं तर भाजून घेतच आहे. कारली चिरली आणि मिठाच्या पाण्यामध्ये एक अर्धा तास मी ठेवून दिलेली होती. नॉर्मल पाणी, गरम नाही, नॉर्मल पाण्यात. आणि पुन्हा ती काढली व्यवस्थित. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना सगळा मसाला जो आहे तो वाटून घेतला. कारली मात्र असू दे किंवा काही असू दे, तुम्हाला माहीत आहे की हलक्याशा तेलामध्ये मी आजी भाजून घेते, कच्चटपणा जो आहे तो काढण्यासाठी. तर अशा पद्धतीने व्यवस्थित भाजून घेतली. हलकंसं तेल, मीठ वगैरे काहीही टाकलेलं नाही, कारण ऑलरेडी मिठाच्या पाण्यातच होती. त्याच्यानंतर जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि जो काय आपला मसाला वाटलेला होता, अगदी कमी साहित्य आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तीळ, खसखस वगैरे वाढवू शकता, पण मी नाही काय घातलेलं. आणि रेग्युलर आपले ठरलेले मसाले, धना पावडर, जिरा पावडर, हळद, कश्मीरी लाल मिर्च पावडर, घरचं काळं तिखट, हे रेग्युलर जो मसाल्याच्या डब्यामध्ये जेवढा मसाला आहे तो घातला. आणि आता भाजायचं तर काय गरज नव्हती, कारण ऑलरेडी आपण सगळं भाजून घेतलेलं आहे. हलकंसं पाणी घातलं आणि त्याच्यामध्ये कारली टाकलेली आहेत. व्यवस्थित हलवलं, थोडकं पाणी घातलेलं आहे, जेणेकरून कारली जी आहे ते आपली शिजणं गरजेचं आहे. कारल्याला थोडंसं पाणी जास्त लागतं त्या त्या हिशोबाने. याचं सुक्कं कारलंसुद्धा तुम्ही करू शकता, हलकंसं पाणी घालून आहे ना वापलवून घेऊ शकता. आता याच्यामध्ये गूळ घालायचं आहे, चवीपुरता गूळ आणि चिंच, ह्या दोन वस्तू कधीच मिस करू नका कारल्यामध्ये. बघू शकता मी 1.5 वड्या टाकलेल्या आहेत. आणि चिंच जी होती ना ती भिजत घालायला विसरले, म्हणून मी मिक्सरमध्ये ना त्याचे बी जे आहेत ते काढून फिरवून घेतलं. खूप छान बारीक होते. अगदी तुम्हाला जर वेळ कमी असेल ना तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. मिक्सरमध्ये टाकून आहे ना व्यवस्थित तुम्ही बारीक करून मग गाळून घेऊ शकता. अगदी कमी ह्याच्यात ना पूर्ण चिंच जी आहे ती वापरायला मिळते. तर आपली भाजी जी आहे ती झाली. त्याच्यानंतर मी बनवलेली ज्वारीची भाकरी. तर हे आहे माझं दुपारचं जेवण. गरगट्याची भाजी पण मी केलेली होती, पण साधी आपण रेग्युलर जशी बनवतो त्यामुळे ती शेअर केली नाही. सोबतच परवा केलेली चटणी, कारलं, दही आणि ज्वारीची भाकरी.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे शुक्रवार, आज आहे अमावस्या. टायमिंग 4 वाजलेले आहेत बरोबर. आणि मी चाललेले आहे आता बाळूमामाला. आज खूप लेट झालं, कारण सगळं आवरून सगळं होईपर्यंत, बाहेर पडेपर्यंत सगळ्या पूजापाठ आज खूप सारं. मी आपली रेग्युलर पूजा जी आहे ती सकाळी दाखवलीच नाही आहे, कारण तेवढा वेळच नव्हता. आज सगळं खूप आवरत बसलेले. आज तुमचे दादा दुपारनंतर आले, कारण जायचं आहे अमावस्येला. 2 अमावस्या हुकल्या, काहीतरी अडचणी आपल्या असतात त्यामुळं. पण आता ह्या यायला नाही आहे म्हणून म्हटलं पहिला जाऊन यावं चला.
आजच्या पूजेमध्ये ना मी शुक्रवार होता त्यामुळे अष्टलक्ष्मी जो दिवा आहे त्याची पूजा केलेली आहे. बाकी रेग्युलर आपली जी पूजा आहे, गजरा वगैरे तुमच्या दादाने आणलेला होता आदल्या दिवशीच, त्यामुळं व्यवस्थित सकाळची माझी पूजा वगैरे झालेली होती. आता येत आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या आधी तुम्ही पारायण वगैरे करू शकता. माझेही प्लॅन खूप सारे आहेत, पण मी तुम्हाला आधी सांगेन, शेअर करेन, कारण जे कोणी करणार आहेत ते जरूर करतील. याच्यामध्ये स्वामी चरित्र सारामृत पारायणसुद्धा तुम्ही करू शकता. 21 दिवसाचा असू दे, 11 दिवसाचा असू दे. मी का शांत आहे? कारण माझं नियोजन जे आहे पुढचं, जे आपल्या तारखा ह्या पूर्ण झाल्याशिवाय मी कधीही कुठल्याही सेवेला हात घालत नाही. कारण तोंडावर जर सगळं असेल आणि तुम्ही जर सेवेला हात घातला आणि मध्येच जर काही अडचणी आल्या तर मग अवघड होऊन जातं. आणि गुरुचरित्राला तर नाही चालत, बाकी स्वामी चरित्राचं वगैरे ठीक आहे, पण शक्यतो त्या गोष्टीतून पार पडल्यानंतर मग ज्या काय आहेत ते सेवा आपण करू शकतो.
सगळं बंद आहे, बघितलं का? दरवाजे, टेरेस वगैरे. आता 4 वाजलेले आहेत. बाळूमामाला जायला 1 तास, दर्शनात 1 तास आणि यायला 1 तास, म्हणजे किती वेळ जातो? जवळजवळ 3 तास. आणि 1 तासात तर आज दर्शन मिळालं तर ठीक, कारण आज फुल अमावस्या आहे, त्यामुळे गॅरंटी कमी आहे दर्शन मिळेल किंवा काय सांगता येत नाही. आणि आरू आणि चू 5ला येतात, चावी ठेवणार आहे शिवानीपाशी. आणि शेरू तर आहेच, त्यामुळे काही टेन्शन नाही. आणि शेरूला तर सवय झाली, आवरूनही चालली की अजिबात काय पिडत नाही, कारण त्याला माहीत आहे जेव्हा कधी येतील तेव्हा आपल्याला काय ते छान छान मिळणार, त्यामुळे तो खुश असतो. जावा बाहेर. आलो आम्ही बाळूमामापाशी, 2 महिन्यातून दर्शन होते आज. माझ्या मते गर्दी नाही वाटतं, काय कमी आहे. मध्ये एक झळ येते पावसाची जाते. अगा अगा अगा, चिखल चिखल चिखल. ए रामा, शितड्या उडणार. ले बाबा, चिखलच चिखल खाली.
याला म्हणतात दरद.
इथे ना मी तुम्हाला बाळूमामाचं दर्शन देण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे, पण तेवढं माझा कॅमेरा कॅप्चर करतोय म्हणेन किंवा करत नाही म्हणणार, कारण काय होतं ना की मध्ये जी लाईन आहे, 3 लाईनी असतात आतमध्ये, एक गेले की एक, एक गेले की एक, कोण ना कोणतरी आडवं येतं. पण असो, बाहेरच्या साईडला तर तुम्ही मूर्ती बघितलेली आहे, आपल्या घरात मूर्ती पाहिलेली आहे. नवीन ताईंच्या कमेंट असतात की बाळूमामा कोण आहेत, तर तुम्ही थोडंसं गुगलला सर्च करा, गुरु आहेत ते, जसे आपले स्वामी महाराज आहेत तसंच बाळूमामांचं आहे, सर्च करा, माहिती मिळेल तुम्हाला.
कुठे होता मावशी?
आले आले विचारले मी, मावशी कुठे आहे म्हणलं. हा हा, thank you.
पहिली म्हणते मावशी कुठे आहे?
<laughs> पिशवी दे माग आहे माझी.
काल गाडीसाठी भरपूर साऱ्या कमेंट आल्या. खूप साऱ्या ताईंना छान वाटले की हां, तिसऱ्या दिवशी बऱ्यापैकी आहे. तर हो, बऱ्यापैकी आहे, पण तुमचे दादा पळतात त्याच्यावर एक कमेंट येतात, तर त्यांना भीती वाटते मी पडू नये आणि गाडी नवीन आहे, त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की मला त्रास होऊ दे, पण दोन्ही गोष्टी व्यवस्थित सांभाळायच्या आहेत, त्यामुळे मला थोडंसं पळू दे आणि पळायला लागलं तर काही हरकत नाही, असं दादाचं म्हणणं आहे.
तर मी जस्ट आले आणि आल्याला माझ्या देवघराकडे लक्ष गेलं. ही कसलं काय म्हणायचं दिवस म्हटलं, वात जे आहे ते पूर्ण जळले. आता तेल जे आहे ते तुम्ही नवीन आणले ना आता आपण, त्यातलं तेल घेतले मी पहिल्यांदा ओतले.
त्याचं कसं म्हणतो?
काय माहित आता फॉल्ट कशाच आ
ते पेटत पेटत आत गेले का ते? पेटत पेटत आत गेले.
एवढी पूर्ण असं म्हणजे हे झालं म्हणायचं. जागा किती गरम झाली बघा. ते गजरा बघा, हे बघा.
गेल्या वेळेला ना माझ्याकडे तेल खराब होतं. रेग्युलर जी समई आहे ना ती काळी व्हायची, पूर्ण वात जळायची. आता तेल तर बदललेलं होतं, पण यावेळचा ना जो वात केलेली होती ना त्या 5 वाती मी एकत्र केलेल्या होत्या आणि त्या एकत्र करून लावलेल्या होत्या. आणि जेव्हा तेल संपतं ना त्यावेळेला काय कोणास ठाऊक वाती कडेपर्यंत पेट घेतात आणि अशा पद्धतीने ही अवस्था होते, बघू शकता. तरी पण सजेशन द्या ताईंनो.
वाजले तर बघा दिसते 8 वाजल्या घरी यायला आम्हाला. तर बाहेर थंडी भरपूर आहे, पण मला ना हे घातल्यामुळे काही एवढं जाणवलं नाही. वेळेत आलो, माझ्या मते आम्ही 4ला गेलेलो, 5 6 7 8 4 तास लागले, कारण लाईनमध्ये उभारून दर्शन घ्यायला, तिथून बाहेर पडायला थोडंसं पावसाचं वातावरण वगैरे, झडी येतात, त्यामुळे अन्यथा 3-3.5 तास बास आहेत. सुरुवातीला गर्दी काही नव्हती बाळूमामाच्या ह्याच्यात, पण शेवटच्या 4 लाईनी ज्या होत्या ना त्याला वेळ गेला, कारण तिथून आतमध्ये बहुतेक लवकर सोडत नव्हती का काय होतं काय माहीत, पण खूप लेट होता. शेरूला आता ना तो गळ्यातला बेल्ट जो आहे ना पूर्ण चेस्ट बेल्ट का काय म्हणतात तो घालायला लागलेत. आणि हा ना एवढं त्याला माहीत झाले, ते लूज पट्टा केल्यापासून ना त्याला माहीत झाले की अमुक अमुक पट्टा जो आहे तो कसा काढायचा, तो असा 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 काय विचित्र मान करतो म्हणता, आणि त्यातनं पळायला लागलेला आहे. म्हणून आता तो बेल्ट बांधलाय. आता काय करतोय काय माहीत, का तो पण कुरतडून टाकतोय. पूर्ण दिवसात जवळजवळ 4 ते 5 वेळा सुटून जातोय, आणायचं, बांधायचं, गोड बोलायचं, असं चालू आहे. त्यामुळे आता त्याला बेल्ट बांधून टाकलाय. आता त्यामध्ये पण बघूया कसा कसा राहतोय आणि काय काय करतोय. बया त्याच त्याच बेल्टला बांधते साखळी, गळ्यातल्याला बांधूच नका, ते खोडून येणे त्याला माहीत झालंय सगळं. असो, चला मी व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.